वळूया पुढील बातम्यांकडे. वक्फ सुधारित कायद्याच्या घटनात्मक वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकांवर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या पीठासमोर आज ही सुनावणी होईल. न्यायमूर्ती गवई यांनी कालच सरन्यायाधीश पदाची शपथ घेतली आहे. त्यानंतर आज ते वक्फ कायद्यासंबंधित याचिकांवर सुनावणी करणार आहेत. यापूर्वीच सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निर्देशानुसार केंद्र सरकारनं प्रतिज्ञापत्र सादर करत आपलं म्हणणं मांडलं होतं. निवृत्त सरन्यायाधीश संजीव खन्ना सेवानिवृत्त होणार होते, त्यामुळे कार्यकाळाच्या अंतिम टप्प्यात कोणताही आदेश राखून ठेवण्याची इच्छा नसल्याचं त्यांनी सांगितलं होतं. त्यामुळे आजपर्यंत सुनावणी पुढे ढकलण्यात आली होती. वक्फ संपत्तीची देखरेख आणि त्याच्या व्यवस्थापनात सुलभता आणि पारदर्शकता आणण्याच्या दृष्टीनं केंद्र सरकारनं या कायद्यात सुधारणा केल्या आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत राज्य शासन आणि